मजा वाटते ना बाळा गाडीवर जायला? मजा वाटते ना? नाहीतर पडायचा मोबाईल हातात. हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मी आता आवरलेला आहे. तर आम्ही चाललेलो बाहेर. बाहेर म्हणजे जास्त कुठं नाही, तर जवळ जायचं, पण गाडीवर जायचं. तर चला, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मेन म्हणजे आम्ही रुद्रांशला पण घेऊन चाललेलो आहोत गाडीवर. गाडीवर जाऊन बसलेला आहे त्याच्या पप्पासोबत. मजा वाटते ना बाळा गाडीवर जायला? मजा वाटते ना? नाहीतर पडायचा मोबाईल हातात. मा धरून बस, आत्ता धरून बस. जाऊन पण आलं. काय आणलं बाळा? काय आणलं? दूध पॅकेट आणि दही पॅकेट. गाडीवर मोबाईल धरता नाही आला, पडला असता म्हणून गाडीवर मोबाईल ठेवून दिला. पडला तर काही खरं नाही म्हणून. कुठं गेलता तू? कुठं गेलता? मम्मानाला गेलता दुकानीवर आहे ना? गाडीवर गेलतो, थोडंसं लांब होतं, पै जाणार होते पण रुद्रांशला घेऊन जायचं म्हटलं नको वाटते. तसं करू नाही, पिशवी फुटन. उतर खाली. हॅलो म्हण, हॅलो हॅलो. केस काढले तर कसं दिसायला लागलं वेगळंच ना बाळा? कोणी काढले तुझे केस? कोणी काढले? कोणी केलं टक्कल? कोणी केलं? मी घरीच केलं. चल उतर खाली.